shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला खूप महत्त्व आहे. वर्षातून 12 अमावस्या असतात. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. मौनी अमावस्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची आणि मोठी मानली जाते. मौनी अमावस्येला स्नान आणि दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी स्नान आणि दान केल्याने अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होते. मौनी अमावस्या ही पूर्वजांसाठी देखील खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य, पिंडदान देखील केले जाते. या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान केल्याने 3 पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. या मौनी अमावस्येला मौन साधना देखील केली जाते. मौनी अमावस्येला मौन ध्यान केल्याने शुभफळ प्राप्त होते. आपण सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणं शक्य होत नाही, परंतु या दिवशी आपल्याला जितके शांत राहता येईल तितके शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्याला या दिवसाचं महत्त्व प्राप्त होत असते. अशा या मौनी अमावस्येचा प्रारंभ 28 जानेवारीला संध्याकाळी 7:35 होणार आहेत आणि समाप्ती 29 जानेवारीला संध्याकाळी 6:05 होणार आहेत. त्यामुळे 29 जानेवारीला मौनी अमावस्या ही असणार आहे. या दिवशी उपवास आणि पूजा देखील केली जाते. या दिवशी महाकुंभाचे दुसरे शाही स्नान देखील होणार आहेत. धार्मिकदृष्ट्या मौनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी खास काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात तुम्हाला यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. तर हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला श्रीफळ म्हणून मानले जाते.
त्याचे धार्मिक महत्त्व हे खूप आहे आणि म्हणून अनेक धार्मिक विधींमध्ये नारळाचा उपयोग हा केला जातो. या नारळाचे कडक वरचे बाह्य कवच हे संरक्षण दर्शवत असतं आणि त्याचे आतील पांढरे कर्नल आंतरिक शुद्धतेचे प्रतीक आहे आणि त्यामुळे नारळाला अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवरती अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचे झाड तसेच कामधेनू या तीन गोष्टी आणल्या होत्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो. नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकरांचे त्रिनेत्र आहेत असं देखील म्हटलं जातं आणि या कारणामुळे नारळाला शुभ मानले जाते. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ मिळत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आता हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल, आई मुलांची असेल किंवा घरामध्ये सतत मुलं किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, घरातली मुलं ही वाईट व्यसनी लागलेली असेल किंवा घरावर सतत संकट, अडचणी, अडथळे येत असेल, पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा घरातल्या कोणत्याही व्यक्तीला कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम हे मनासारखं घडत नसेल किंवा भरपूर असं कर्ज असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा एक नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. उपाय हा आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर उभं राहायचं आहे, तो नारळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरासमोर उभं राहूनच तुम्हाला जोपर्यंत त्या कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला त्या नारळावरती तशाच ठेवायच्या आहेत आणि shreeswamisamarth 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 या मंत्राचा जप करायचा आहे. याला कर्पूर होम असे म्हटले जाते आणि अमावस्येच्या दिवशी असा कर्पूर होम करायला खूप महत्त्व आहे. ज्या आपण घरामध्ये असा कर्पूर होम केला जातो त्या घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हा नष्ट होत असतो आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते.
आता हा उपाय करून झाल्यानंतर रात्रभर तो नारळ तिथेच देवघरासमोर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखादा खड्डा घ्या आणि त्यामध्ये तुम्ही पुरून टाकला तरीसुद्धा चालेल. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला या मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, त्याचबरोबर जर आपल्या घराला कुणी दोष लावले असेल, काही नजरबाधा, करणी बाधा आपल्या घराला केलेली असेल तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये देखील पाणी असायला हवा असा नारळ घ्यायचा आहे आणि यानंतर त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ उजव्या हातामध्ये घेऊन घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तो तुम्ही अशा ठिकाणी टाका की तिथे तो कुणी घेणार नाही किंवा तुम्ही पुरून टाकला तरी सुद्धा चालेल. असा हा नारळाचा उतारा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा नारळाचा उतारा करायचा आहे. आपल्या कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, पैसा टिकत नसेल किंवा काही अडचणी असेल तर त्या 100% दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, भरपूर दिवसापासून तुम्ही ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहे, कष्ट करत आहे, परंतु कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा एखादा शत्रू आहे, त्या शत्रू तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, तर असा शत्रू त्रास, शत्रू दोष नष्ट होण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे आणि मुठभर तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहेत. या दोन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत. नारळ फोडायचा नाही, नारळ आणि काळे उडीद हे तिथेच अर्पण करून तुम्हाला तिथे बसून एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या असेल तर त्या तुम्हाला हनुमानाला मनोभावे सांगायच्या आहेत. जो पण व्यक्ती हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात एकही शत्रू हा उरत नाही, शत्रुदोष हा नष्ट होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होतात. तर हे असे 3 उपाय तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. खूप प्रभावी उपाय आहेत, तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.